ऐन निवडणुकीच्या तोंडावर रायगड जिल्ह्यातील नागोठणे विभागात राजकीय घडामोडींना वेग आलाय. शिंदे सेनेला मोठा धक्का बसलाय. शिंदे सेनेच्या काही कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केल्यानं नागोठणे विभागात राष्ट्रवादीची ताकद वाढल्याचं चित्र आहे. नागोठणे इथं झालेल्या पत्रकार परिषदेत जिल्हा परिषद उमेदवार किशोर शेठ वोटरमल जैन यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. तसेच पंचायत समिती गणातून निवडणूक लढवणाऱ्या दोन उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेत किशोर जैन यांनी नागोठणे विभागाच्या सर्वांगीण विकासाचा आपला दृष्टिकोन मांडला. त्यांनी आपल्या व्हिजन जाहीरनाम्याच्या माध्यमातून आतापर्यंत केलेल्या विकास कामांचा आढावा मांडत भविष्यातील विकास कामांची रूपरेषा पत्रकारांसमोर सादर केली. यावेळी शिंदे सेनेचे नागोठणा ऐनघर ग्रामपंचायत सदस्य तसेच मंत्री भरतशेठ गोगावले यांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जाणारे मनोहर सुटे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. किशोर जैन, शिवराम शिंदे, सोपान जांभेकर यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. या घडामोडीमुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेला मोठा राजकीय धक्का मानला जातोय. नागोठणे विभागातील निवडणूक आता अधिक रंगतदार होण्याची चिन्ह दिसत आहेत. माध्यमांशी बोलताना किशोर जैन म्हणाले, सर्वसमावेशक विकास हा माझा मुख्य उद्देश आहे. माझ्याकडे असलेलं नियोजन आणि विकास आराखडा मी जनतेसमोर मांडलाय. जाहीरनाम्यातून महत्त्वाचे प्रश्न सोप्या भाषेत कसे सोडवणार याची माहिती दिली. त्यामुळे नागरिक माझ्या पाठीशी उभे आहेत आणि मोठ्या मताधिक्यानं माझा व माझ्या सहकाऱ्यांचा विजय होईल असा मला विश्वास आहे.
ध्येय धोरण जो किशोर शेठ यांच्याकडे होता, त्यांना मला बोलून दाखवावं लागलं की सेठ, मला उतरून काम करायचं आहे आणि तुमच्याकडे उतरून काम करून निवडून आणण्यासाठी उतरून काम करण्यासाठी मी तुमच्याकडे येत आहे.
परिषद होती.
सर्वसमावेशक असा विकास करण्याचा निर्णय मी जनतेसमोर ठेवलेला आहे. नुसता निर्णय नाही ठेवला आहे, तर प्रत्येक विकासाच्या विषयाची माझ्याकडे असणारं प्लॅनिंग हेही त्यांना उलगडून सांगितलेलं आहे. आरोग्याची सुविधा, सुशिक्षित बेरोजगारांची सुविधा, महिलांचे सक्षमीकरणाचा विषय, आपल्या पंचक्रोशीमध्ये रोल मॉडेल जिल्हा परिषद बनवण्याचा विषय, महसुली गावा निर्माण करण्याचा विषय, ग्रामपंचायती वेगळ्या वेगळ्या ज्या व्यवस्थित होत नाहीत त्यांचा विषय, तालुका होण्याचा विषय, नागोठण्याचं फिल्टर पाणी, त्याचबरोबर संपूर्ण पंचक्रोशीतील पाण्याचा विषय, इलेक्ट्रिसिटीचा विषय, हे सगळे महत्त्वाचे विषय अगदी सोप्या भाषेत कशा पद्धतीने मी पूर्ण करून घेऊ शकतो हा मी माझ्या जाहीरनाम्यात मी दिलेलं आहे. ते आपण माध्यमातून आपल्या लोकांपर्यंत जाऊ द्या. जास्तीत जास्त लोकांना हा विषय कळल्यानंतर माझ्या पाठीशी असेही उभे आहेत आणि अजून ठामपणे ते माझ्या पाठीशी उभे राहतील.
ही विकास कामं नेमकी कुणाच्या माध्यमात होतील असा विश्वास आपण या जनतेला देता?
ही विकास कामं राज्य सरकार जो आहे आणि केंद्र सरकार आहे याच्यातून होत असतात. जिल्हा परिषद हा त्याचा माध्यम असतो, जिल्हा नियोजन मंडळ हा त्याचा माध्यम असतो आणि तो माध्यम खुला करण्यासाठी जिल्हा परिषदमध्ये मी निवडून जाणं आवश्यक आहे आणि मी निवडून गेल्यानंतर ह्या सर्व गोष्टीला चालना देऊ शकतो. या माध्यमांचा उपयोग आपल्यासाठी मोठ्या प्रमाणात करू शकतो. दोन्ही ठिकाणी सरकार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठिंब्यावरती आहे. त्या सरकारांमधून अनेक विषय होण्यासारखे आहेत, तोच माध्यम महत्त्वाचा आहे.
शिंदे शिवसेनेचे काही प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी आपल्यामध्ये सहभागी झालेले आहेत, कसा लाभ होईल?
तसं बघायला गेलं तर ऐनघर ग्रामपंचायत तिथले जे नेते आहेत ते माझे सहकारी मनोहर सुटे यांनी आज प्रवेश केलेला आहे. खरं तर मनोहर सुटे कायम मला ऐनघर ग्रामपंचायत निवडून आणून भेट देत असतात. नागोठणे ग्रामपंचायत 17पैकी 16 सीटा आणण्याच्या अगोदर ऐनघर ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी मला 15पैकी 14 सीटा आणून दिलेल्या आहेत आणि एक सीट होती तिने आमच्यात प्रवेश केला होता. अशी 3 वेळा सत्ता आमच्याकडे आलेली आहे. आता सुद्धा थोडा विस्कळीतपणा झाला होता, परंतु शिंदे पक्षाकडे जी मंडळी आकर्षित झाली, जी मंडळी शिंदे पक्षाकडे स्वहेतूने गेली, हे त्यांना पटलेलं नाही आणि म्हणून विकासाची ग्वाही किशोरभाई हीच आशा बाळगून त्यांनी पुन्हा एकदा ऐनघर ग्रामपंचायतून मताधिक्य देण्यासाठी माझ्यासोबत प्रवेश केलेला आहे.
सर, विरोधक असा आरोप करतायत की तुम्ही शाळा आणि कॉलेजेस उघडून ठेकेदारी करता.
हां, बरोबर आहे. जनतेची ठेकेदारी मी स्वीकारलेली आहे. जनतांना सुशिक्षित करण्याची ठेकेदारी मी स्वीकारलेली आहे. मुलांना शिक्षित करून त्यांच्या पायावर उभे करण्याची ठेकेदारी स्वीकारलेली आहे. मी कुठलेही रोड कॉन्ट्रॅक्ट किंवा पाण्याच्या योजना किंवा बांधकाम करणं सरकारी खर्चाने टेंडर घेऊन ही ठेकेदारी कधीच केलेली नाही. माझ्याकडे साधं रजिस्ट्रेशन पण नाही आहे. त्यामुळे ही त्यांना प्रत्येक विषयात ठेकेदारी वाटते, म्हणून ह्याच्या बाबतीत पण ठेकेदारी हा शब्द वापरला तो चुकीचा आहे.
मंत्री भरत गोगावले यांनी विश्वास व्यक्त केला आहे की सुमित काते आणि परिवर्तन विकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून येतील असं वातावरण आहे.
प्रत्येक मंत्री त्याच्या कार्यकर्त्यासाठी जेव्हा येतो तेव्हा ते शब्द त्यांना वापरावे लागतात. तसा शब्द त्यांनी वापरण्याचं काम क्रमप्राप्त होतं आणि ते त्यांनी केलेलं आहे. पण माझ्या विरोधात एकही शब्द भरत शेठनी त्या जाहीर सभेत वापरला नाही, कारण माझ्या विरोधात बोलण्यासारखं सुशिक्षित माणसाकडे, ज्याच्याकडे नॉलेज आहे, ज्यांना माहिती आहे, जे राज्याची गादी त्यांच्याकडे आहे, असे कधीच वापरू शकत नाही. आणि भरत शेठनी तसा कुठलाही शब्द माझ्या विरोधात वापरलेला नाही.
नागोठण्याच्या विकासासाठी आमदार आणि मंत्री म्हणून निधी कमी पडू देणार नाही असं म्हटलं आहे.
आमदार मंत्री यांचा निधी तर नेहमीच येत होता. त्याच्या पलीकडचा जो खजाना आहे महाराष्ट्र शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे, तो आणण्याचं काम करण्यासाठी मी या निवडणुकीला उभं राहिलो.
मागील सर, तुमची ज्या ठिकाणी विजयी सभा झाली होती मागच्या झेडपीच्या निवडणुकीमध्ये, त्याच ठिकाणी विरोधकांनी सभा घेतल्या आणि त्या ठिकाणी भरत गोगावले यांनी हे वक्तव्य केलं.
बरोबर आहे.
त्याकडे आपण कसं पाहता?
नाही, त्या ठिकाणी भरत गोगावले साहेबांनी जो वक्तव्य केलं आहे, कारण भरत गोगावले साहेब माझ्या सभेला तिथेच यायचं, त्यामुळे त्यांचा रस्ता तिकडेच जातो. पण तिथे उमेदवार किशोर जैन नसल्यामुळे भरत शेठचा जो स्वप्न आहे तो काय पूर्ण होणार नाही. तो स्वप्न तिथे किशोर जैनच पूर्ण करेल. त्यावेळेला विजयासाठी त्यांना बोलवीन मी.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.